I News.
Satana Taharabad रस्त्यावरील यशवंतनगरजवळ सिमेंट कॉन्क्रीटचे गतिरोधक टाकले गेल्याने सदरची जागा वाहन चालकांच्या लक्षात येत नसल्याने वारंवार अपघात घडत असून सुसाट धावणाऱ्या वाहनांमुळे गतिरोधकाच्या आसपासच्या घरांना हादरे बसून तडे जाऊ लागल्याने दिवसेंदिवस नुकसान होत आहे. तातडीने गतिरोधक काढावे, अन्यथा गतिरोधकावर बसूनच आंदोलन छेडण्याचा इशारा यशवंतनगर परिसरातील रहिवाशांनी दिला आहे. यशवंतनगरजवळ रस्त्यावर टाकलेले गतिरोधक असल्याचे कोणतेही फलक अथवा रिफ्लेक्टर नसल्यामुळे वाहन चालकांना गतिरोधक लक्षात येत नाहीत. त्यामुळे सुसाट धावणाऱ्या वाहनांमुळे दररोज अपघातांची मालिका सुरू झालेली आहे. तर रात्रीच्या वेळी वाळूने भरलेले ट्रकांसह इतर Hyva truck, container, pickup, tractor अशी वाहने सुसाट धावत असल्याने गतिरोधकावर आदळतात. त्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेल्या घरांना हादरे बसून तडे जाऊ लागल्याने अपघातांसह घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागले आहे. गतिरोधकावर होणारे अपघात जवळच्या CCTV कॅमेऱ्यांमध्ये दररोज कैद होतात. संबंधित रस्त्याची जबाबदारी असलेल्या विभागाने गतिरोधक तातडीने काढून घ्यावेत, अन्यथा गतिरोधकावर बसून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यशवंतनगरमधील नुकसानग्रस्त घरातील नागरिकांनी दिला आहे.
आपण आहोत विंचूर प्रकाशा महामार्गावर. या महामार्गावर यशवंतनगर औंदाणे येथे काही स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेले आहेत, परंतु या स्पीड ब्रेकर टाकल्यामुळे येथे अपघातांची मालिका वाढली आहे. काल रात्री येथे 9 वाजता एका मुलीला मागून येणाऱ्या वाहनाने धडक दिली, ती जोरात पडली. तसेच या महामार्गावर या स्पीड ब्रेकरमुळे आजूबाजूला असलेले लोड बेरिंगचे घरं यांचेही मोठ्या प्रमाणावर या स्पीड ब्रेकरमुळे नुकसान झालेले आहे. शिवाय रात्री बेरात्री अपघात होतात, स्थानिक लोकांना त्यांना उचलून दवाखान्यात न्यावे लागते. त्याच्यामुळे लोकांची खूप या स्पीड ब्रेकरच्या भीतीने लोक स्पीड ब्रेकरवरून न जाता स्पीड ब्रेकरच्या खालून वाहनं काढून नेतात. स्पीड ब्रेकरचा वापर पाहिजे तसा होत नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांची इच्छा आहे की स्पीड ब्रेकर लवकरात लवकर काढून घ्यावे.
प्रशासनाला आम्ही तसे निवेदन देणार आहोत, पण प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.